ब्रेकनंतर या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वादग्रस्त विधानं करण्यात पटाईत असलेले आर आर पाटील हे देखील विजयी झालेले आहेत. आपण विजयाची दृश्य बघणार आहोत. विजयानंतरची ही दृश्य आहेत. गुलालानं माखलेले आहेत आर आर पाटील, पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. भले भले मोठे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे पराभूत झाले, मात्र आर आर पाटील विजयी झालेले आहेत.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरं तर एक चांगली म्हण आहे ही की अंगाला गुलाल लागला नाही. अनेकांच्या अंगाला गुलाल लागत नाही. अनेक अनेक लोक वर्षानुवर्ष आणि वर्षानुवर्ष निवडणुकाच्या निवडणुका निवडणुका लढत असतात, मात्र त्यांच्या अंगाला गुलाल लागत नाही.
अनेक वर्ष लागत नाही, अनेक वर्ष लागत नाही.
इथे गुलालाने माखून निघालेले आर आर पाटील. खरं तर फार कठीण लढत होती. ज्या पद्धतीचा कॅम्पेन आर आर पाटलांच्या इथे झाला, नरेंद्र मोदींनी स्वतः सभा घेतली होती आणि त्याचबरोबरीने आर आर पाटील यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुद्धा झाला होता, मात्र तरी सुद्धा तेल लावलेल्या पैलवानासारखे आर आर पाटील त्यामधून निसटून निघालेले आहेत. आर आर पाटील यांचा आर
अजित घोरपडे, संभाजी पाटील यांनी अतिशय
आपण
आर
तगडं आव्हान उभं केलं
आपण
पाटील यांचा विजय झालेला आहे.
होतं.
आपण आपण या संदर्भात चर्चा कर आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी आर आर पाटील यांनी विजयानंतर काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
आपण आर आर पाटील हा.
नेहमीच मी ज्यावेळी अडचणीत येतोय असं वाटतं त्यावेळी या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्ते ढाल बनून माझं संरक्षण करत आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी जी काही विकास कामं या मतदारसंघामध्ये केली त्याचं जनतेने मला पुरेपूर फळ दिले. मी माझ्या मतदारांना आवाहन केलं होतं आणि आश्वासन दिले की पुढची पाच वर्ष मी या मतदारसंघातल्या तरुणांच्यासाठी खर्ची टाकणार आहे.
सुरेश ठमके काहीतरी मत मांडत होते आर आर पाटील यांच्या विजयानंतर.
आर आर पाटील यांच्या विरोधात.